हॅलो गुड मॉ तर हॅलो, तर सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज छान मस्त रेडी झालेले आहे मी आणि आम्ही कुठे चाललो आहे तर वहिनी, मी आणि मम्मी आणि सई आम्ही चौ चौघीही चाललो आहे. तर चला कुठे चाललो आहे बघत राहा. आजचा व्हिडिओ खूप छान आणि मस्त होणार आहे. तर सगळ्या ताईंची आवडती शॉपिंग असते करणं. आम्ही चाललो आहे चौघीही शॉपिंग करण्यासाठी. चला तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर आता आम्ही ना नाशिकला निघालो होतो, पण आम्ही तीन वाजेपर्यंत बस स्टँडवर थांबलो, पण तीन वाजेपर्यंत आम्हाला बसच भेटली नाही. एक बस आली, इतकी गर्दी, म्हटले नको, सई पण आहे सोबत आपल्या, तर आम्ही काही गेलोच नाही. आम्ही आलो मग सिन्नरच्याच नवरंग शॉपमध्ये. मग म्हटलं चला सिन्नरमध्येच शॉपिंग करू. सिन्नरमध्येच आम्हाला पाच साडेपाच वाजले. म्हटले नाशिकला गेलो असतो तर आणखी अजून जास्त वेळ लागला असता, त्यामुळे मग आम्ही इथेच आलो. तर इथे पण छान मस्त सगळे कपडे भेटतात. आमचे काही क म्हणजे दिवाळीची वगैरे शॉपिंग इथेच असते. तर मम्मीसाठी ना कुर्ती घ्यायची होती, काही कॉटनचे ड्रेस घ्यायचे होते. तर आता मम्मी कुठे चालली आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगायला सांगेलच मी लवकरच. हे बघा, तर तीच आमची तयारी चालू होती. वहिनी, मी, सई, मम्मी आम्ही आलेलो होतो. हा टॉप तर खूप छान दिसत होता मम्मीला. तर कोणते कोणते काय काय खरेदी केली सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल आणि कुठे चालली आहे ते पण सांगेल. चला तर अशी आमची खरेदी, भरपूर काय खरेदी केली. त्यानंतर मार्केटमध्ये आम्ही फिरलो.
काय राहिलं ग माझं? मम्मी पिशवी ठेवली.
शूज घे, सॉक्स घे. हां
हो, खूप खरेदी झाली, खूप पैसे खर्च झाले, टेन्शन आलंय मला.
चल वसूल करू आपण. <laughs> त्यानंतर इथे पण आलो आम्ही, म्हणजे अपना बाजारमध्ये, तर तिथे पण काही वस्तू घेतल्या. त्यानंतर रॅलीही होती. मम्मी आम्ही ना थोड्या वेळ रॅलीमध्ये गेलो. तर म्हणजे आमच्याच गल्लीमध्ये होती रॅली ही, तर सगळ्या बायका होत्या.
आज आपण बनवणार आहे आवळा कॅन्डी, कारण भरपूर काही ताईंचे मेसेज होते का आवळा कॅन्डी बनवून दाखवा ताई आम्हाला एकदा तरी रेसिपी. तर आवळा कॅन्डीची रेसिपी आज आपण बनवणार आहे. तर फायनली तुम्ही बघा सगळ्या ताईंनी.
चला आता आवळा आहे ना मम्मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. त्यानंतर पुढची कृती तुम्हाला सांगेलच मम्मी पुढे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आवळ्यापासून अनेक आजारे बरे होतात. अनेक आजारांना एकच उपाय म्हणजे आपला आवळा. आणि केसांसाठी तर एकदम उपयुक्त, खरंच मला तर अनुभव आला आहे, तुम्ही करून बघा.
कॅन्डीसाठी पण आवळा मस्त कोरडा करून घेते मी, म्हणजे आपला ओला आवळा अजिबात राहिला नाही पाहिजे. आता आपण पाणी ओतलंय याच्यात, पण पाणी थंड आहे ना त्याच्यामुळे पाणी पूर्ण गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पुढचं प्रोसेस करायची. बस बस. पाण्याला थोडीशी उकळी येऊन दिलेली आहे आणि मग आपण ही आवळे आहे ना त्याच्यात एक चाळण ठेवलेली आहे त्याचीच, आणि त्याच्यावर आपण आवळे ठेवलेले आहे, म्हणजे पाणी उकळल्यावर पटकन आवळे आपले होऊन जातील, जास्त वेळ नाही घेणार. आणि याला आहे ना कंप्लीट वीस मिनिटं आपल्याला वाफ द्यायची आहे. मस्त आपले आवळे उकडून झाले आणि तुम्ही बघा खापा आपोआप सुटलेला आहे, मस्त खापा पण सुटलेला आहे, म्हणजे कंप्लीट झाले आता आपले आवळे उकडून. आणि वीस मिनिटं कंप्लीट वीस मिनिटं लागलेले आवळे उकडायला. मस्त आपले आवळे झाले आणि आपले आवळे दोन किलो आहे, तर दोन किलो आवळे काही एका याच्यात भांड्यात बसले नव्हते, त्याच्यामुळे मी आधी एक घेतले करून आणि दुसरी लावलेले आपले करायसाठी परत. आणि आता आवळे कंप्लीट झाले, इतके सुंदर झाले. खापा बघा खूप छान आहे आणि थंड होऊन द्यायचे आवळे, पूर्ण खापा इतक्या छान झाल्या बा. खापा पण खूप मोठे, आवळे खूप मोठे होते ना त्याच्यामुळे खापा पण भरपूर मोठ्या झालेल्या आहे. मस्त आता आपण आहे ना फोडी करून घेतलाय आणि फोडी खूप छान झालाय बघा, खूप मस्त झाले आवळ्याच्या फोडी आणि आवळा मस्त झालेला आहे आपला. आणि त्याला अजिबात पाण्याचा डंख पण नाही लागला पाहिजे बरं का ताई, तेवढी काळजी घ्या. आणि गूळ पण आपण मस्त बारीक करून घेतलाय.
आता आपण हा जो गुळ बारीक करून घेतलेला आहे ना, तो पहिले मी बघा पहिले मी घमीला टाकून घेतलेला होता आणि मग त्याच्यावर आवळा टाकलेला आहे. असे आपल्याला असेच असे थर बनवायचे, तीन थर बनणार आहे आता आपल्या आवळ्याचे आणि गुळाचे. तर एकदा गुळ टाकायचा, परत आवळे टाकायचे, परत गुळ टाकायचं, परत आवळे टाकायचे. म्हणजे जो जेवढे आपले आवळे आणि गुळ आहेत तोपर्यंत आपण एकसारखं करू शकतो.
चला तर एकावर एक लेअर म्हणजे असं लावून तुम्ही बघितलं तर सगळं लावल्यानंतर आहे ना हे बघा अशा प्रकारे ना दोन दिवस ते ना आवळे गुळा गुळामध्ये भिजले गेले, त्याचं गुळाचं पाणी झालं तर ते दोन दिवस छान भिजले. त्यानंतर रात्री मम्मीने ना आवळे ना गुळाच्या पाण्यातून सगळे चाळणीने चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवलेले. ते दुसऱ्या दिवशी आता आपल्याला उन्हामध्ये वाळत टाकायचे, मस्त छान असे वाळून द्यायचे उन्हामध्ये. त्यानंतर आवळे कसे होतात तयार पुढे तुम्हाला दाखवतेच. आणि आवळा आहे ना म्हणजे आपले लहान मुलं पण खूप आवडीने खातात, चॉकलेट म्हणून आवळा कँडी ना एकदम छान लागते आणि आपणही खाऊ शकतो. म्हणजे डायरेक्टली आवळा असं घरातलं म्हणजे बहुतेक जणांना तर आवडतच नाही, त्यामुळे तुम्ही ना आवळा कँडी करून सगळे लहान मुलंही खातात, घरातलेही खातात, खूप उत्तम आहे. तर नक्की तुम्हीही करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा वाळल्यानंतर अशा प्रकारे दिसते, तरीही थोडीशी अजून उन्हामध्ये ठेवायची आहे. हे बघा खूप छान झालेली होती, एकदम अशी नरम झालेली होती. म्हणजे लहान मुलं माझ्या सैने तर ना वाळता वाळतात खूप खाल्ल्या आणि तिलाही खूप आवडल्या. तुम्हालाही कशी वाटली नक्कीच सांगा. चला दोन दिवस व्हिडिओ आला नाही, खूप ताईंनी वाट बघितली, पण आता डेली आपले व्लॉग येतील. तर तब्येत बरी नसल्यामुळे आलेले नव्हते. तर चला सगळ्यांना बाय बाय.